आरक्षणाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी बांटा त्यांनी मिटिंग बोलवली आणि या मिटिंगसाठी आपल्या समाजातील सर्व नेते आणि महाराष्ट्रातील प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं 2014 पासून या चळवळीला बऱ्यापैकी 13-14 पासून जोडलं गेलं आणि याचं महत्व मगाशी ताई सकाळी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे महत्व काय माहीत नव्हतं, आरक्षण काय माहीत नव्हतं, पण हळूहळू चर्चा होत गेली आणि या आरक्षणाचा थोडासा धाका होत गेलो. पंढरपूर ते बारामती कंटिन्यू समाजाबरोबर चालत, समाज जागृती करत खूप मोठ्या ताकदीनं संपूर्ण समाजाने साथ दिली आणि बाळासाहेब कोळेकरांनी सांगितल्याप्रमाणे हा समाजाचा सर्वोच्च बिंदू होता आणि त्या बिंदूला आपल्याला एक आश्वासन मिळालं होतं. पण ते कुठं फसलं, काय झालं, तर त्या खोलात शिरण्यापेक्षा आपण हे आरक्षण कशा पद्धतीनं मिळवलं पाहिजे, मिळवता आलं पाहिजे. अमोल पांढरेंनी बोलायला सांगितलं खरं, पण आता पोटात बी काय राहिलं नाही, ओटात बी काय राहिलं नाही. त्याचं कारण असं आहे की आपण एखादं समाजाने विश्वास टाकून नेतृत्व निर्माण व्हावं आणि ते नंतर समाजाची फारकत घेऊन आपला स्वतःचा राजकीय प्रवास सुरू करतोय आणि समाजाला बाजूला सोडून जातोय. जे काही ठराविक नेते समोर येऊन गेले त्यापैकी उदाहरणं घडली, त्याच्यामुळं मन बऱ्यापैकी खिन्न होतं आणि राजकीय दबाव टाकला जात नाही. आता मागाशी कोणतरी सांगितलं की अमक्या अमक्या समाजाचं आरक्षण अतिशय मजबूत पद्धतीने चाललंय. राजकीय माणूस आहे का नाही मला माहित नाही, परंतु आज आपल्यातला इथला प्रत्येक जर नाव घेतलं तर प्रत्येक माणूस राजकीय आहे आणि तो कुठल्या ना कुठल्या पक्षाशी जोडला गेला. त्याच्यामुळे हे आरक्षण इतक्या मोठ्या प्रमाणात उभं राहू शकत नाही आणि ते सुद्धा आंदोलन उभं राहण्यापाठीमागं शासनाचा खूप मोठा हात होता की त्यावेळेस तिथं जर पोलीस प्रशासनानं जर लाठी हल्ला केला नसता तर एवढा मोठा विरोध, एवढा मोठा गवगवा झालाच नसता. आज आपल्या अण्णासाहेब रुपनर आणि त्यांच्या जोडीदारांनी उपोषण केलं, बारामतीमध्ये उपोषण झालं, लोणंदमध्ये उपोषण झालं, पण त्याला एवढा मोठा प्रतिसाद का मिळाला नाही, त्याला प्रचिती का मिळाली नाही? तिथं फक्त तेवढं एकच कारण घडलं. आता फक्त ह्या 2-3 मुद्दे मांडले त्यात प्रकाश जोड टाकू खेमनार साहेबांनी जो मुद्दा मांडला तो मला म्हणजे समाजाला माहिती पाहिजे की ह्या आरक्षणाची सुरुवात कुठून झाली आणि कशा पद्धतीनं आपण तो जोर धरला आणि आता घोडं अडलंय कुठं, हे त्यांनी अतिशय सोप्या भाषेत सगळ्यांना कळत असं आणि कमी वेळात सांगितलं. साहेब, आपला खरोखर अभ्यास आहे, आपण प्रशासनामध्ये काम केलं, चांगल्या पद्धतीने जी सूचना मांडल्या त्या आपल्यातल्या नेत्यांनी आपल्या मुख्यमंत्र्याबरोबर उपमुख्यमंत्र्याबरोबर त्यांनी शब्द दिला होता. आज तुम्ही तुमच्याकडे आहे, आज तुम्ही आम्हाला दिलंच पाहिजे कसल्याही परिस्थितीमध्ये, कारण समाज एवढा 2014च्या अगोदरही 2014च्या नंतरही एका पक्षाच्या मागे जाण्यावर कधीच गेला नाही. त्याच्या पाठीमागं फक्त आपल्याला देवेंद्र साहेबांचा जो शब्द होता त्या शब्दामुळं झाडून जरी कुणी राष्ट्रवादीत काम करत असेल, कुणी काँग्रेसमध्ये काम करत असेल, तरी कुणी कुणाचं ऐकलं नाही. संपूर्ण समाज एका शब्दावरती गेला आणि तो त्यांनी पूर्ण करायचा होता. आज अशी परिस्थिती आहे की खेमनार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जर झालं नाही तर हे सगळं तुम्ही आपले नेतेगण असतील, नेत्यांनी मुख्यमंत्र्याला उपमुख्यमंत्र्याला सांगून जर आपल्याला आरक्षण मिळालं नाही, फक्त शब्द देऊन परत ही निवडणूक काढून घेतली, आता ह्याच्यावरती जे इथं बसलेत त्यांची त्यांनी कमिटी करावी आणि त्यामध्ये प्रामुख्याने एक मुद्दा तिथं चर्चेला गेला पाहिजे की आपल्याला फक्त एकदाच परत जर घोडं ठेवून कुठंतरी लंगडी हरण दाखवून आपल्याला शिकार होईल असं दाखवत असेल आणि आपल्याला पुन्हा फसवण्याचा जर प्रयत्न करणार असाल तर ते ऐकून घेऊन आपण पुन्हा ह्यांच्याबरोबर जायचंय का, का ठोस पावलं आपल्याला करेक्ट आपल्याला हे आरक्षण हातात मिळतंय अशा पद्धतीने जर झालं तर ह्याच्यावर थोडासा विचार विनिमय करून आपण ठोस जर आरक्षण आपल्याला मिळणार असेल तर आपण हा निर्णय घ्यावा. नाहीतर बऱ्याच लोकांनी ज्या सूचना मांडल्या त्या मला मान्य आहेत, कारण जर आपल्या लोकांनी जर निवडणुका लढल्या त्यामध्ये दुसरा नंतरचा 6 तारखेला मुद्दा आहे की ओबीसी बीबीसी आज आपण काढत बसत नाही, परंतु ज्यावेळेस आपल्या लोकांनी जर ह्या पद्धतीने जर निवडणुका लढल्या तर कमीत कमी आपली आज शासनाला सगळीच विनंती करताय की आपण जनगणना करावी, जातनिहाय जनगणना करावी, पण ती कोण करायला तयार नाही. आणि जर आपण अशा पद्धतीने आपले आपण मतदान कुठलंही न राहता बऱ्यापैकी आपण आपल्याच माणसाला मतदान केलं तर निश्चित पद्धतीनं समोरच्या लोकांना हादरा बसेल, आपण त्या पद्धतीने तयारी करावी. या ठिकाणी जे सांगितलं खेमनार साहेबांनी त्या पद्धतीने पहिला प्रयत्न, दुसरा प्रयत्न आपण निवडणुकीच्या माध्यमातून, कारण मी 2014 सालापासून मी सांगतोय, आपल्या माणिकराव सर बसले तिथे समोर, माझ्या भाषणात नेहमी मुद्दा यायचा की ही अवलाद फक्त मताला भेटते, ही अवलाद दुसरी कशाला भेट नाही. मग आपल्याला फसवायची त्यांच्याकडे वेगवेगळी कारणं असतात, त्या पद्धतीनं ते मतदान घेऊन जातात. तर ह्यांना जर खरोखरच भीती वाटत असेल तर ती आपल्या मताची वाटते आणि आपल्याला ती मताची भीती एकवटून कुठल्या पद्धतीने दाखवली पाहिजे हा एक शेवटचा मार्ग माझ्यासारख्याला वाटतो. आपण बोलण्याची विनंती केली आणि संधी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय भारत, जय मल्हार.